नमस्कार. मजासवाडी सर्वोदय नगर सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित संस्थेच्या सर्व सभासदांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ मी बनवतोय. मला माहिती आहे आपल्यापैकी अनेक जण गणरायाच्या आगमनासाठी गावी गेले असाल किंवा मुंबईमध्ये असाल तर त्याची तयारी चालू असेल आणि अशा या प्रसंगी मी सुद्धा माझ्या गावी गणेशोत्सवासाठी आलेलो आहे. परंतु आपण ज्या प्रतीक्षित होतो किंवा ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट बघत होतो ती गोष्ट आज गणरायाच्या आगमनाच्या आदल्या दिवशी झालेली आहे आणि ती म्हणजे माननीय NCLT न्यायालयाने आज ऑर्डर पास केलेली आहे. Messrs Mantra Properties and Developers Private Limited हे आपल्या प्रकल्पाचे विकासक आहेत, याच्यावरती आज शिक्कामोर्तब झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण विकासकांशी ज्या वाटाघाटी केलेल्या आहेत आणि त्यानुसार जे आपलं सप्लिमेंटरी सॉरी जे सेटलमेंट डीड झालेलं आहे त्या डीडसुद्धा या ऑर्डरचा भाग असेल असं माननीय न्यायालयाने आज अनाऊन्स केलेलं आहे. त्यामुळे आपलं जे ॲग्रीमेंट आहे, सेटलमेंट ॲग्रीमेंट आहे, फुलप्रूफपणे आज कोर्टाच्या ऑर्डरचा भाग आहे, त्याच्यावर देखील NCLT न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेलं आहे. त्यामुळे ही आपल्या एक सुरक्षितेची, कायदेशीर सुरक्षिततेची बाब आहे. आज <clears throat> मला आनंद होतोय, माझ्या सर्व कमिटी मेंबर्स, सहकारी आणि आपण सर्व सभासद यांनी अनेक वर्षाचा जो संघर्ष केला, जी न्यायालयीन लढाई लढली, ज्या प्रक्रियेतून आपण गेलो आणि ती प्रक्रिया आज खऱ्या अर्थाने पूर्ण झालेली आहे आणि मेसर्स मंत्रा हे आपल्या पुनर्विकास प्रकल्पाचे विकासक म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. आता या पुढचा जो भाग आहे, आपल्याला जी प्राथमिकता आहे या पुनर्विकासामधली, त्या आपल्या सर्व सभासदांचं ज्यांनी घरं खाली केलेली आहेत त्यांना थकीत घरभाडं आणि पुढील क्वार्टर्सचं जसं आपण ठरवलेलं आहे त्याप्रमाणे ते घरभाडं मिळालं पाहिजे. आपल्या सेटलमेंट डीडच्या अटीप्रमाणे किंवा क्लॉजप्रमाणे हे घरभाडं विकासकाने NCLT ऑर्डरच्या तारखेपासून 30 दिवसामध्ये द्यायचं आहे. कारण NCLT order झाल्यानंतर देखील काही फॉर्मॅलिटीज असतात, कारण ॲक्मेच्या कंपनीच्या जागेवरती हे आलेले आहेत, त्यामुळे ते डायरेक्टर असतील, त्यांचं बँक अकाउंट असतील, अनेक काही फॉर्मॅलिटी असतात, त्या या विकासकांना करायला लागतील. या ऑर्डरची प्रत घेऊन त्यांना त्या ठिकाणी जायला लागेल आणि ह्या सगळ्या गोष्टी या पुढच्या 2-3 आठवड्यामध्ये होतील. परंतु आम्ही विकासकांना विनंती केलेली आहे, जरी आपली मुदत 30 दिवसाची असेल तर त्याच्या अगोदर जेवढं शक्य होईल तेवढं लवकर आपल्याला लोकांना घरभाडं द्यायचं आहे. या घरभाड्यासोबतच जे 92 लोक आपले प्लॉटवरती आहेत त्यांचा सध्याच्या वर्षाचं एक वर्षाचं भाडं, कॉर्पस फंड आणि पुढील वर्षाचा जो चेक असेल तो सोसायटीकडे असणार आहे, तो देखील पूर्ण वर्षाचा असणार आहे. अशी सर्व तरतूद केलेली आहे. या 92 लोकांनी सुद्धा 2 महिन्यामध्ये, आजच्या या ऑर्डरच्या तारखेपासून 2 महिन्यामध्ये घरं खाली करणं अपेक्षित आहे. त्यांच्या ज्या अटी आहेत ते आपण मान्य करून घेतलेले आहेत, त्याप्रमाणे आपला सेटलमेंट डीड झालेला आहे. त्यामुळे आता कोणती अडचण असता कामा नये. तर आता हे जेव्हा घरभाडं येईल त्या दिवशी आपण आपल्याला सगळे अनाऊन्समेंट करू. आपण एखादा हॉल किंवा आपल्या साईटवरतीच एक छोटासा फंक्शन करू, ज्या ज्या ठिकाणी आपल्या सर्व सभासदांना आमंत्रित केलं जाईल. त्या ठिकाणी सर्वांचे चेक वितरित केले जातील. अगदी संयमशीलपणाने, सहजतेने आपण हा सर्व जो प्रोग्राम आहे तो करणार आहोत आणि त्याची घोषणा आपण लवकरच करू. परंतु आतापर्यंत जो आपला प्रवास आहे, अनेक महिने, अनेक वर्ष आपण वाट पाहिली. आता काही दिवसांचा, काही आठवड्यांचा काळ आहे आणि या इथून आता खऱ्या अर्थाने हा पुनर्विकास चालू होईल. या ऑर्डर झाल्यानंतर आपल्याला म्हाडा आहे, म्हाडाची स्टॉप वर्क विड्रॉ करायची आहे. आपल्या अनेक हायकोर्टामध्ये मॅटर आहेत किंवा इतर आणखी न्यायालयात ज्या मॅटर आहेत त्या टप्प्याटप्प्याने आपल्याला विड्रॉ करायचे आहेत, त्या जेणेकरून नवीन विकासकांना आणि सोसायटीला अडचणी होऊ नयेत. या गोष्टी आपल्या ज्या ठरल्या आहेत त्याप्रमाणे आपण त्या करणार आहोत. आणि अखंडपणे एकदा काम सुरू झाल्यानंतर ते अखंडपणे लोकांना घराचा ताबा मिळेपर्यंत ते चालू राहील. प्राथमिकतेमध्ये दुसरी गोष्ट म्हणजे EF wing आहे, ती डिमॉलिश करायची आहे आणि विकासकांचं जे नियोजन असेल, प्लॅन असेल, त्याप्रमाणे या पुढच्या गोष्टी होतील. परंतु आपल्याला 36 महिन्यामध्ये आपल्याला त्यांनी घर ताबा द्यायचं मान्य केलेलं आहे आणि 6 महिन्याचा स्टँडर्ड जी क्लॉज असतो त्याप्रमाणे आपण ते 6 महिन्याचा पिरियड असतो, अधिकचा पिरियड असतो. पण मला खात्री आहे हे विकासक मुदतीमध्ये घरं देतील आणि चांगल्या दर्जाचं, चांगल्या क्वालिटीचं आणि आपल्याला आपल्या झालेल्या 7 जूनच्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये जे आपल्याला आराखडा दाखवला गेला होता किंवा जे प्रपोजल आपल्यासमोर ठेवलं होतं त्याप्रमाणे तसंच्या तसं ते आपल्याला मिळेल आणि ते आपल्याला मिळवायचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी जागरूक राहायचं आहे आणि आपण ते मिळवू याच्यामध्ये आपल्याला शंका नाही. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो आणि गणरायाला आणि माता शांतादेवी दुर्गा माता यांना विनंती करेन, प्रार्थना करेन की आतापर्यंत ज्या अडीअडचणी होत्या, विघ्न होत्या, ते सगळं दूर झालेले आहे आणि या पुढचा जो आपला प्रकल्प आहे तो विना अडचणी, विना विघ्न पार पाडावा यासाठी आपले आशीर्वाद आम्हाला मिळावेत. आम्ही नेहमीच कोणतंही काम करताना माता शांतादुर्गा देवीच्या इथे प्रार्थना करूनच कामाला बाहेर निघत होतो आणि यापुढे सुद्धा आम्ही घरात जाईपर्यंत आणि घरात गेल्यानंतर सुद्धा या देवीच्या चरणी नतमस्तक होऊ अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. आपण पुन्हा एकदा आपल्या संयमाला, आपल्या संयकाला संयम जे आपण दाखवला आणि सहकार्य देत गेलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.